विघ्न सरू दे आणि यशाचा मार्ग सुकर होऊ दे अशी मनोकामना करत आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गणपतीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांच्या पत्नी सत्वशीला राजे यांच्या हस्ते गणेशाची पूजा करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्याची भरभराट होऊ दे आणि निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळू दे अशी प्रार्थना केली असणार हे निश्चित. दुसरीकडे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या घरी देखील परंपरेप्रमाणे बाप्पाची थाटामाटात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. दुसरीकडे मुंबईच्या घरी शिंदेंनी सपत्नीक बाप्पाची पूजा केली. यावेळी त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे देखील उपस्थित होत्या. लोकसभेनंतर स्वकीयांनी शिंदेंविरोधात सोलापुरात जोरदार आघाडी उघडली आहे. त्यामुळे विधानसभेला अशा संकटांचा सामना करण्याचं बळ दे अशी प्रार्थना शिंदेंनी नक्कीच केली असणार. तर छगन भुजबळांच्या रामटेक या सरकारी निवासातही बाप्पांच्या आगमनाचा जल्लोष पाहायला मिळाला.
गोविंदाय विष्णवे नमो नमः. तुला बेटा नंतर हा, मी देतो पाणी नंतर. विष्णवे
यावेळी छगन भुजबळ, त्यांचा मुलगा पंकज आणि पुतण्या जो समीर यासह सगळे कुटुंबीय हजर होते.
छगनराव शर्माराव मीना नामने सव्वाशेणाद्वारा महागणपती देवता प्रियता.
पूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी आणि त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
गणेश चतुर्थीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. हा गणेश उत्सव एक महाराष्ट्राची एक अनेक वर्षापासून चालत असलेली परंपरा बनलेली आहे आणि सार्वजनिक स्वरूपामध्ये आणि घरगुती स्वरूपामध्ये महाराष्ट्रातल्या असंख्य घरादारामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाच्या निमित्तानं मी आत्ताच गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि गणेशाकडे प्रार्थना केलेली आहे की राज्याची आणि राज्याच्या तमाम जनतेची भरभराट हो, हे वर्ष त्यांना सुख समृद्धीचं आणि शांततेचं जावो आणि याच वातावरणामध्ये महाराष्ट्राची विकासाची गती ही वृद्धिंगत हो.
माझगावचं अखिल अंजीरवाडी सार्वजनिक गणेशोत्सवाचं मंडळाचे जे अध्यक्ष राहिलेले आहेत, अविरतपणे सहपरिवार सहकुटुंब इथे येऊन प्रतिष्ठापनाची पूजा करतात. माननीय मंत्री आपल्यासोबत आहेत छगन भुजबळ साहेब, आपण त्यांना विचारणार आहोत. भुजबळ साहेब, गेले अनेक वर्ष आपण कुटुंबासह इथे येता, पूजा करता, ह्या वर्षी आपण काय मागणं मागितलेलं आहे?
गेली अनेक वर्ष म्हणजे मला ज्या वेळेस आधी मी 10 वर्षाचा होतो तेव्हापासून इथे येतो आहे आणि गेली 35 वर्ष मी अध्यक्ष आहे इथे.
आता पंकज भुजबळांना सुद्धा त्यांनी सरचिटणीस केलेला आहे. आणि आमच्या सामाजिक आणि राजकीय कार्याची सुरुवात सुद्धा ज्या या गणेशोत्सवाच्या माध्यमातून या विभागातून झालेली आहे. यावेळेला सुद्धा मी हेच मागणं मागितलं की गेली 2-4 वर्ष ज्या प्रचंड कधी अजिबात पाऊस नाही तर कधी गारपीट, अतिवृष्टी याने महाराष्ट्रामध्ये प्रचंड अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आज सुद्धा या क्षणाला मराठवाड्यामध्ये पाण्याचं संकट फार मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे, विजेचं संकट भेडसावं दुसऱ्या काही कारणांमुळे. तर या संकटातून जे आहे परमेश्वरा त्या महाराष्ट्राची सुटका करा. गेली 3-4 वर्ष या वेगवेगळ्या प्रश्नांबरोबर झगडतो आहोत आम्ही, तर यावेळेला सगळीकडे पाऊस पाणी व्यवस्थित होऊन ह्या संकटातून बाहेर पडलं, मग बाकीचं मग राजकारण समाजकारण लोक करत असतात, इतर उद्योग चालूच असतात.
कॅमेरा पर्सन अजित सोबत ऋत्विक भालेकर, एबीपी माझा, मुंबई.
निवडणुकांच्या तोंडावर नागपूर शहरामध्ये विकास कामांचा